आणि आजी बाबा जायची. पण आजी बाबांना फोन केलता का मग तू? काय म्हटले ते? ये म्हटले. हा, मग तू काय घाल? अशाच येणार आहे तू? मग मी पण अशीच येते ना याच्यावरच. चालेल ना? मग चला, असंच जाऊ आपण. हा, काढते काढते. हा, काढायचं. आणि काय घालू मी? ते घालू. आणि कुठे जायचं ते घालून? तिकडे जायचं. आणि काढते काढते. हा, काढायचे कपडे. कुठे जाऊ बदलायला कपडे? मोदी इथे ठेवू? राहू दे ना हातात, मला असेच आवडतो. हे घालू? ये घेऊन आतमध्ये चल मला घालायला. हा, ये काढते ते घेऊन ये ना घालायला. आणि कुठे जायचं ते घालून? इथे. हा, घालते. कुठे जायचं पण आपण ते कपडे घालून? तिथं जायचं. आणि तू काय घालणार आहे? जायचं. तू काय घालणार आहे? तू इथे हे माझे आहे ना पण. आणि तू काय घालणार आहे? आताच घालू मी? आताच घालते. हा, आणि तू काय घालते? काय झालं? काय झालं? घालते. हा, घालते ना, घालते. पण कुठं जायचंय आपल्याला? कुठे जायचंय? हो, जायचंय ना बाबांकडे. ओ, जायचंय ना. पायी पायी जाऊ आपण. कसं जायचं? पायी पायी जायचं? कुठं का जायचंय पण? बाबा जायची. पायी पायी जाऊ. जायचं बाबांकडे. पायी पायी जायचं. हा, मग पायी पायी जाऊ हा बाबांकडे. आणि आजीकडं? आजीकडे जायचंय का? पायी पायी. हा, जाऊ. काय करायचं आजी बाबाकडे जाऊन? हं? अभिज्ञा, काय करायचं आजी बाबाकडे जाऊन? जायची. जाऊ हं? पप्पा आले का जाऊ हं? कुठे जायचंय? कुठे जायचंय? कशाला?
कुठं जायचं? कुठं? जा ना मग तू. कुठं जायचंय? कुठं जायचं? बाबा जायची? आजी बाबा का जायचंय? आजी बाबा का? कशाला? आजी बाबा का जायचंय? हा, जाऊ ना मग बाबांकडं. ऐक ना, बाबांना फोन करू ना आपण मग. फोन करून जाऊ ना मग. पायी पायी जायचं? पायी पायी कसं जायचं? चप्पल नाहीये. पायी पायी जायचं? पायी पायी जायचं. मग घ्या चप्पल. कुठं जायचं? पायी पायी जायचंय. पण कुठं जायचं पायी पायी? कुणाकडे? आजी बाबाकडं? पायी पायी जायचे? चला मग पायी पायी. हाय ना, का इथे चप्पल आहे? चप्पल नाही. ये इकडे चप्पल घालायला. कुठं जायचंय पण? अजून आजी आजी बाबा जायचे? हा, चप्पल घाला.